ज्ञानज्योती सावित्रीबाई, शिक्षण, संघर्ष आणि सन्मानाची कहाणी. आपण इतिहास अनेक राजे राण्यांचा शौर्यकथा ऐकतो, परंतु एका स्त्रीनं शस्त्र नव्हे तर पुस्तक, खडू आणि पाटी हातात घेतली आणि समाजातली अंधकार दूर करण्याचा निर्धार केला. हेच खरं धैर्य होतं. ही कथा आहे सावित्रीबाई फुले यांची. शिक्षणाच्या मशालीनं संपूर्ण भारताच्या भविष्य उजळवणाऱ्या क्रांतिकारक स्त्रीची. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या घरात शिक्षणाचं वातावरण नव्हतं. तेव्हा समाजात मुलींना शिकवायचं नाही हे संस्कार लहानपणापासून दिले जात. वयाच्या केवळ 9व्या वर्षी त्यांचा विवाह झाला पुण्यातील एक हुशार पण बंडखोर विचारांचे तरुण ज्योतिराव फुले यांच्याशी. सावित्रीबाईंना वाचन, लेखन याची कल्पनाही नव्हती. पण ज्योतिबांनी त्यांच्या डोळ्यातील तेज ओळखलं. ते म्हणले, "तू घरात दिवा धरतेस, पण मला वाटतं तू समाजासाठी उजेड बनू शकते." त्यांनी सावित्रीबाईंना शिकवायला सुरुवात केली. त्या काळी समाजात विश्वास होता की स्त्रिया शिकल्या तर विधवा होतात, पाप लागतं. अशा मानसिकतेमध्ये एक स्त्री शिकते हे लोकांना मान्य नव्हतं. पण सावित्रीबाईंनी त्यांचं शिक्षण सुरू ठेवलं. त्यांनी पुण्यातील नॉर्मल स्कूलमधून औपचारिक शिक्षण प्रशिक्षण घेतलं. त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका ठरल्या. 1848मध्ये पुण्यातील भिडेवाड्यात ज्योतिबांनी आणि सावित्रीबाईंनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. या शाळेच्या वर्गात फक्त 3 मुली होत्या. सावित्रीबाई स्वतः त्या मुलींच्या घरी जाऊन पालकांना समजवत होत्या. त्यांच्यावर माती, शेण फेकलं जात होतं. सावित्रीबाईंना एक साडी अंगावर आणि एक बॅगेत ठेवायची. एक खराब झाली की दुसरी साडी घालून पुन्हा शिकवायला जात. त्यांनी जे लढे उभारले, सतीप्रथा निवारण, विधवा विवाहासाठी समाजमत तयार करणं, बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन करणं, दलित स्त्रियांसाठी शिक्षण, धार्मिक अंधश्रद्धा विरोध. त्या म्हणायच्या, सती होण्यापेक्षा शिक्षिका व्हा. सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी सत्यशोधक समाज या संघटनेची स्थापना केली. जात, धर्म, लिंगचा भेदाच्या विरोधात. सावित्रीबाई अशा अनेक विधवांचे अपत्य जन्मल्यानंतर स्वतः सांभाळले. एक लहान मूल यशवंत त्यांनी स्वीकारलं, नंतर तोच डॉक्टर बनला. त्यांनी स्वतः एक मूल वाढवलं, फक्त पोटासाठी नाही तर समाजासाठी एक नवा विचार जन्माला घालण्यासाठी. सावित्रीबाईचे लेखनही क्रांतिकारी होते. त्यांची प्रसिद्ध पुस्तके काव्यफुले, बावनकशी सुबोध रत्नाकर. स्त्री शिक्षित झाली तर ती फक्त घरच नव्हे, समाज घडवेल. त्यांनी लिहिलं की शब्द हे तलवारीपेक्षा तीव्र असतात. 1897मध्ये पुण्यात प्लेगची भीषण साथ आली. सावित्रीबाईंनी प्लेगग्रस्त रुग्णालयांसाठी मदत केंद्र सुरू केलं. एक दिवस एक मुलाला उचलून नेताना त्या स्वतःही प्लेगग्रस्त झाल्या. 10 मार्च 1897. त्याच दिवशी त्या ज्ञानज्योती मालवली. पण त्यांच्या जाण्याने अंधकार झाला नाही, तर प्रेरणेचा सूर्य उगवला. आज हजारो शाळा सावित्रीबाईंच्या नावाने आहेत. त्यांचा जन्मदिवस 3 जानेवारी बालिका दिन म्हणून साजरा होतो. स्त्रियांना शिक्षणाचा हक्क, त्यांचं अस्तित्व मान्य होण्यामागे त्यांचं मोठं योगदान आहे. सावित्रीबाई म्हणजे पहिली शिक्षिका, स्त्रीमुक्तीची पहिली ज्योत, अनंत स्त्रियांमध्ये असलेली प्रेरणा, संघर्षातून उमललेली कमळफूल. त्यांनी समाजाच्या अंगणात शिक्षणाचं झाड लावलं, जे आज कोट्यवधी कुटुंबाच्या आयुष्यात फुललं आहे. मुली शिकल्या तर देश शिकेल. समाजाला बदलायचं असेल तर स्त्रीला बळ द्या. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.